नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे, माझा शेतकरी मित्र या YouTube चॅनलला आपलं स्वागत करतोय. आज आपण आलेलो आहे पिंपळगाव रेणुकाई मिरची मार्केटमध्ये आणि इथल्या व्यापाऱ्यांसोबत आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून आजचे मिरचीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच माझा शेतकरी मित्र या YouTube चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर आपल्याला सर्व शेतमालाचे ताजे बाजारभाव तसेच पिंपळगाव रेणुकाई मिरची मार्केटमध्ये रोजचे लाईव्ह मिरचीचे बाजारभाव बघायला मिळतात. चला तर आपण व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात आणि त्यांच्याकडून आजचे मिरचीचे बाजारभाव जाणून घेऊयात. नमस्कार सेठ.
नमस्कार.
या समोर. तुमचा परिचय?
धोंडीराम जामुंदे, माळेगाव.
आपल्या काट्याचं नाव?
जामुंदे.
काट्याचं नाव काय म्हणतात?
जामुंदे.
जामुंदे ट्रेडर्स.
जामुंदे.
काय काय घेता तुम्ही इथं?
मिरची बघता.
मिरची घेता?
हो.
कोणते कोणते व्हरायटी?
शार्को आणि
नाही, म्हणजे हे कोणतं? शिमला घेता, बळीराम घेता का जीपोर घेता?
नाही, जे जे.
जीपोर घेता. ठीक आहे. कसं आहे आता मार्केट?
अच्छा, 33 रुपये.
33 रुपये रेंज. सुरुवातीला काही जास्त भाव होते का?
नाही, 33-34 पर्यंत घेतल्या. 2 रुपये फरक मिडियम भावाला. बाकी 33 वर सध्या कुठले 32, 33, 34 बस.
आता आवक कमी झालं ते?
नाही, तेच बाजार आहे.
तेच बाजार. काय वाटतं, अजून थोड्या वेळात काही कमी होईल का आजची आवक?
नाही, आज वाटत नाही बाजार कमी होईल.
नाही का?
नाही.
आजची आवक कशी आहे?
जेमतेम आहे, जे दररोजची राहते तशी.
दररोजची दर. काल एकदम कमी होती याच्यापेक्षा.
हा, कमी होती काल.
साईडला.
काल कमी होती.
हा, काल एकदम कमी होती.
त्याच्यामुळेच काल भाव वाढले.
त्याच्यामुळे काल 5-6 रुपयाचा एक फरक होता.
बरोबर.
काय वाटतं पुढच्या काही दिवसातला अंदाज मार्केटचा, 2-4 दिवसात?
नाही, बाजार वाढा शक्यता कमीच वाटते, कारण खरगोनचा माल, नंदुरबार, जळगाव सगळेच मालाने उरले.
आणि आवक जास्त आहे. काही शेतकऱ्यांना तुम्हाला सांगायचं असेल?
नाही.
तुमचा नंबर तुम्ही देऊ शकता का शेतकऱ्यांना?
देऊ शकतो ना.
सांगा तुमचा नंबर आणि तुमचं नाव.
धोंडीराम तुकाराम जामुंदे, नंबर 9673821337.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा याचे मिरचीचे बाजारभाव. आता आपण इथल्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात. या समोर या. तुमचा परिचय?
मोठे साहेब पोहोचते, राहणार कोळगाव, तालुका भोकरदन.
बरं, काय काय आणले तुम्ही आज?
मी चालू सर आज.
बरं, किती आणले होते?
मी आणले दादा 8 गोणी.
असं आहे का? दिली मग?
दिली.
दिली का? काय भाव दिली?
33 रुपये.
33 रुपये. समाधानकारक दर आहे का?
हो सर, आता असते जशी भाव असते बाजार तशी द्यावं लागतं.
नाही, तुम्हाला समाधानकारक आहे तुम्हाला परवडला काय?
हो.
ठीक. किती माल लावेल दादा आपण मिरची?
मी 5 8 लागले.
असं आहे का? पाऊण एकर जवळपास.
पाऊण.
किती तोडा आहे आपला?
आता तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे. तिसऱ्या तोड्यात तुम्हाला या भावात मिरची परवडते का?
हा, आता बाजार कमी जास्त चालू आहे.
असं आहे का?
हा.
तुमचा परिचय?
प्रल्हाद तुकाराम शिंदे.
कुठले तुम्ही?
कोसगाव.
असं आहे का? मिरची आणली आहे?
मिरची आणले.
काय भाव दिली?
आज 33-34 रुपये दिले.
असं आहे का?
हा.
किती आणले?
आज 10 गोण्या आहे.
असं आहे का? समाधानकारक दर आहे का वरती?
समाधानकारक म्हणजे आता सोयाबीन मक्कापेक्षा परवडतच ना.
हा.
आता तिसरा चौथा तोडा आहे, तर 1.25 एकर मिरची लावली, 80-90 गोण्या निघून राहिल्या तोड्यापर्यंत. समाधान आहेच ना.
समाधानकारक आहे.
हा.
अजून काही तुम्हाला सांगायचं असेल?
आम्हाला काय सांगायचं तर ते मका सोयाबीनपेक्षा हे परवडतं बाजूच हे वाहन. आम्ही आता मुक्ता लावेले, तलवार लावेले, लालपरी आहे, चांगल्या व्हरायटी आहे हा.
ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला बोलायचं? मिरची आणली तुम्ही?
हा.
किती आणली?
चार पोते आणले.
असं आहे. कुठले तुम्ही?
हलवापाडा.
हलवापाड्याचे.
हा.
परवडते तुम्हाला मिरची?
काय खर्च लय हो ना.
खर्च लय.
मग अनुमान खर्च आहे.
या भावात नाही परवडत.
या भावात नाही.
किती भाव भेटला तुमच्या मिरचीला?
काही 45 हे थोडा हे चालूच आहे ना, हीच भावना.
आज काय भाव दिली?
आज 33 रुपये.
33 रुपये दिली.
हो.
किती तोडा आहे तुमचा?
आपला तिसरा आहे.
तिसरा तोडा आहे. तिसऱ्या तोड्या तुम्हाला या भावात नाही परवडते भाव.
हा.
किती मिरची आहे आपली?
आपली काय 4000 गाडी आहे.
धन्यवाद. तर मित्रांनो, अशा आजचे मिरचीचे बाजारभाव असा आहे आपला आजचा व्हिडिओ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.